251 दक्षिण विधानसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून अशोक ढोणे यांनी लढवावी असे मत मतदारसंघातील ओबीसी समाजातील भुताळी घोडके सरपंच सिद्धाराम होनमाने, भीमाशंकर बंदीछोडे यांनी व्यक्त केले. यावेळी अनेक समाज बांधव उपस्थित होते.
मी भुताळी घोडके, इंगळगी, माजी सरपंच. विशेषतः म्हणजे आज बोलायचं एक मी खरोखरच एक निर्णय घेतलेला आहे. कसं म्हणजे जेव्हा देवकते साहेब होते, देवकते साहेब अगदी सर्वसामान्याला घेऊन जाणारे नेते होते. त्यांनी पक्षासाठी स्वतःचं जे मंत्रीपद सुद्धा त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा देऊन दुसऱ्याला म्हणजे पद दिलं. तेव्हापासून मी बघत आलेलं आहे, आतापर्यंत कोणत्याही ओबीसी समाजाला न्याय देण्याचं काम कोणत्याही पक्षाने केलेलं नाही. भाजप केलं नाही किंवा काँग्रेसने केलं नाही किंवा राष्ट्रवादीने केलं नाही, कोणीही केलेलं नाही. माझं एवढंच इच्छा आहे की बाबा ह्या सगळ्या पक्षाला बाजूला सारून, कारण काय आपण बघत आलेलं आहे की ओबीसी समाजासाठी आरक्षण असो किंवा कोणत्याही कार्यामध्ये दखल घेण्याचा प्रयत्न हे लोक करत नाहीत. काही काही लोकांचं आरक्षण मागण्यासाठी प्रयत्न केल्यानंतर ते उपोषण बसल्यानंतर काहींचं आमचे काही ओबीसी समाजातले माणसं त्यांनी स्वतःची आहुती दिलेली आहे त्याच्यामध्ये. विशेष म्हणजे सदा म्हणजे आज सांगायचं म्हणजे एवढंच आहे की येत्या या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये आता खूप लोक इच्छा व्यक्त करू आहेत, मी उभारणार आहे, तो उभारणार आहे, ह्यांनी उभारणार आहे, त्यांनी उभारणार आहे, ह्या पक्षाकडनं त्या पक्षाकडनं किती उभारा, आम्हाला काय देणं घेणं नाही, पण सर्वसामान्याच्या हितासाठी काम करणारा आणि सामान्य जनतेच्या विकासासाठी काम करणारा माणूस, एक फुलेवादी माणूस, फुलेवादी साप्ताहिक हे चॅनल तयार करून सर्वसामान्याचं कोणतंही जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती असो, कोणत्याही अडीअडचण खरेदी विक्री असो, कोणत्याही कार्यामध्ये ते कोणाला तरी जर सर्वसामान्य लोकांना जर अडचण येत असेल तर त्यावेळेला धावून जाऊन ते अडीअडचण सोडवणारे आमचं एकच नेता असं आहे की माजी जिल्हाध्यक्ष, रासपचे माजी जिल्हाध्यक्ष आदरणीय अशोकराव ढोणे साहेब यांनी या येत्या विधानसभेमध्ये अपक्ष म्हणून, कोणाचा पक्ष नको, सगळे पक्ष बाजूला ठेवून आपण हिमतीनं उभा राहा, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे आहेत. मी हे सांगण्याचं एक कारण आहे, कारण काय मी स्वतः एक सगळीकडे पूर्ण तालुक्याभर, दक्षिण तालुक्यामध्ये सगळीकडे फिरलेला आहे मी माणूस.
सगळ्यांचं मी बघितलेलं आहे, कोणाचं काय मत आहे हे सगळं आम्ही बघितलेलं आहे, कोणता नेता कसा आहे हे सगळं आम्ही पाहून निरखून बघितलेलं आहे. त्याच्यामध्ये एकच ध्यास आहे की सर्वसामान्यातला माणूस, सामान्य माणूस जर उभारला तर त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे राहू, असं तालुक्यातले काही जनतेचं मत आहे. त्यासाठी एवढंच मला म्हणायचं आहे की सर्वसामान्यातला सामान्य माणूस, कोण पैसावाला नाही, पैसावाला अफाट लोक आहेत, पण ते पैशाकडे न बघता ते माणसाकडे बघणारा माणूस, एक सर्वसामान्य माणूस, आदरणीय अशोकराव ढोणे साहेब, तुम्ही मागचा पुढचा विचार न करता, मागचा पुढचा विचारच करायचा नाही. कारण काय, ए ह्यांनी बोलेल त्यांनी बोलेल, ह्यांना असं करताय त्यांना तसं करताय, कोणाचा विचार करू नका, कोणाचे धमकी बिमकी काय पण विचार करू नका. आपण बिनधास्तपणे अपक्ष म्हणून उभा राहा, आम्ही तुमच्या पाठीशी राहू. पूर्ण तालुक्यामध्ये अनेक ओबीसी समाज आहेत, आम्ही एकच काम करत नाही, भजन करतो, प्रवचन करतो, काही काही म्हणजे डोळ्यावरले गाणे करतो, सगळीकडे आम्ही फिरलेलो आहे. सगळे आमचे लोक पण आहेत ओबीसी समाजातले, अनेक महाराज लोक आहेत, त्यांना पण आम्ही तुमच्या पाठीशी आणू. आणि एवढं काय का करेना, तुम्ही उभा राहा बिनधास्तपणे, अपक्षपणे.
नमस्कार, मी सिद्धाराम अवधूत हनुमाने, दक्षिण सोलापूर. येणाऱ्या काळामध्ये दक्षिण विधानसभा 251 दक्षिण विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी विधानसभा निवडणूक लागत आहेत. निवडणुकीची या ठिकाणी रणधुमाळी चालू आहे. एक प्रकारचं प्रत्येकाने विधानसभा लढवण्यासाठी काही इच्छुकांनी या ठिकाणी आपले मी अर्ज भरणार, तुम्ही अर्ज भरणार, या पक्षाकडून यांनी भरणार, त्या पक्षाकडून त्यांनी भरणार, या प्रकारची चर्चा या ठिकाणी चालू आहे. पण विशेषतः ओबीसी समाजाला न्याय देण्याचं काम कोणत्याही पक्षाने या ठिकाणी करत आहेत असं दिसत नाही. त्यामुळं दक्षिण सोलापूर विधानसभा हा कायम ओबीसी नेत्यांनी या ठिकाणी नेतृत्व करत आलेला एक प्रकारचा हा तालुका आहे. पण आगामी काळामध्ये प्रस्थापितांनी या ठिकाणी आपली सत्ता गाजवत विस्थापिताकडे दुर्लक्ष होत चाललेलं आहे. त्यामुळं यावेळी येत्या काळात येणाऱ्या निवडणुकीमध्ये सोलापूर जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष अशोक ढोणे साहेब यांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरावं आणि ओबीसी समाजामध्ये एक प्रकारचा सामाजिक कार्यकर्ते आहेत, धार्मिक कार्यकर्ते आहेत, अनेक चळवळीमध्ये त्यांनी सहभाग घेतलेले नेते आहेत. त्यांनी या ठिकाणी विधानसभेमध्ये आपला अर्ज भरून या ठिकाणी या तालुक्याचे नेतृत्व करावं, एक प्रकारचं सूर या तालुक्यामध्ये दिसत आहे. आम्ही 2-4 दिवसाच्या मागे एक 10-20 गावामध्ये निरीक्षण केलं, त्यामध्ये प्रत्येकांचा हा एक म्हणणं आहे की एक सामाजिक कार्यकर्ते, धार्मिक कार्यकर्ते आणि तळागाळातील लोकांना न्याय देणारे नेता या तालुक्याला पाहिजे आहे. त्यामुळे अशोक ढोणे साहेब यांनी उमेदवारी अर्ज भरावं असं प्रत्येकाची इच्छा या ठिकाणी आहे. त्यामुळे मी माझ्या वतीने एक विनंती करतो की अशोक ढोणे साहेब यांनी आपली उमेदवारी अर्ज भरावं, जनता त्यांच्या पाठीशी राहील. नमस्कार.
नमस्कार, मी भीमाशंकर बंदीछोडे, दक्षिण सोलापूर तालुका इंगळगी येथून बोलतोय.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये विविध पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज भरत असताना या ठिकाणी दक्षिण सोलापूर तालुक्यातील बहुसंख्य गावामध्ये, म्हणजे विविध गावातून आम्ही अशी चर्चा करत असताना, गावभेट घेत असताना आम्हाला असा दिसून आला की येणाऱ्या काळामध्ये सर्व पक्षातील राजकीय नेते मंडळी आपले राजकीय वारसा हा सातत्याने राहावा या पद्धतीनं आपला राजकीय उमेदवारी अर्ज भरत असताना या ठिकाणी दिसून येतोय. तर आम्ही ओबीसी प्रवर्गातून एक विनंती करतो की सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय श्री ढोणे साहेब यांनी आपल्या कार्याच्या माध्यमातून विविध गावामध्ये त्यांना गावातील सर्व नागरिकांची एक विनंती आहे की आपले सामाजिक क्षेत्रातून कार्य गोरगरिबांतील सर्व लोकांना तळागाळातील माणसाला घेऊन त्यांनी कार्य करत बहुसंख्य त्यांच्या मागे लोक असताना त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरावा आणि येणाऱ्या काळामध्ये हा जो राजकीय वारसा दाखवण्याचा जो या पक्षाच्या माध्यमातून राजकीय नेते मंडळी करत आहेत त्यांना नक्कीच आपण अपक्ष उमेदवारी अर्ज भरून या येणाऱ्या काळातील आमदार या इलेक्शनमध्ये आमदारकी लढवावं आणि बहुसंख्येने आम्ही त्यांच्या पाठीमागे उभे आहोत असं या ठिकाणी मी सांगत ढोणे साहेबांना विनंती करतो, आपण अपक्ष उमेदवारी भरून आपला आमदार इलेक्शन या ठिकाणी.